गणपती बाप्पाच्या दर्शनाने आजच्या दिवसाची सुरुवात करूया. रामराम मंडळी, शुभ सकाळ सगळ्यांना. आज आहे मंगळवार. गणपती बाप्पाच्या दर्शनाने आज आपण आजच्या दिवसाची सुरुवात करूया. आणि आ- काल आपण फक्त उबेरमध्ये बिझनेस करायचा ठरवला होता, पण उबेरमध्ये तर केलाच आणि प्लस एक ट्रिप आपण ओलाची मी मारलेली आहे. तर आज तसं नाही काय करायचं आहे, कारण आज करायचं आहे ओला आणि उबेर आज दिवसभरात आपल्याला किती बिझनेस देतो ते पाहूया. चला तर मग आपण बुकिंगला सुरुवात करूया. मित्रांनो, आज पण मी ठाणा मानपाडा येथे आलेलो आहे. कालच्या जे लोकेशन दुपारचं होतं त्याच ठिकाणी पण आता आलेलो आहे. आज पाहूया आपल्याला कोण बुकिंग लवकर देतो, ओला देतो या उबेर देतो. सकाळपासून ओलाने एक पण ट्रिप आपल्या रूटची दिलेली नाही, तर उबेरने इथे मानपाडापर्यंत आपल्याला आणलेलं आहे. तर याच्यानंतर पाहूया की कोण लवकर ट्रिप देतो, कारण जास्तीत जास्त इथून आपल्या साईडची ट्रिप लागणार आहे, कारण उलटी साईडची ट्रिप देणार नाही, कारण का पवईला वगैरे सर्व जाणारे लोक तिकडचे असतात. तर पाहूया आपल्याला कोणती ट्रिप मिळते ती. हे जे लोकेशन आहे, काल आपण मी या ठिकाणी होतो, तर काल इथून आपल्याला ट्रिप लागलेली चेंबूरची. आज पाहूया कोणत्या ठिकाणची मिळते ती. मित्रांनो, ठाणा मानपाड्याला होतो आणि तिथून ट्रिप एरोलीची घेऊन आलो आहे. आणि मी कालच तुम्हाला बोललो होतो की ज्या ठाणा मानपाड्यामध्ये मी गेलो होतो तिथे हमेशा बुकिंग लागतच राहते. तर आता आपल्या बऱ्यापैकी बिझनेस झालेला आहे. ओलाची ट्रिप मारण्याचे खूप प्रयत्न केले, पण माझ्या रूटची एक पण ओलाने ट्रिप दिलेली नाही. चलो असो, अजून दिवसभर आपल्याला प- पाहता येईल की आपल्याला ओलाकडून ट्रिप मिळते की नाही. चला तर मग आपण नेक्स्ट बुकिंगची वाट पाहूया कोणती मिळते ती. मित्रांनो, एरोलीला होतो, तिथून पावणे एक वाजता ट्रिप घेऊन आलो भांडूपला.
आणि भांडूपवरून मला ट्रिप लागली ओलाची चेंबूर आणि चेंबूरवरून मला लगेच ट्रिप मला दिली उबेरने मुलुंड ईस्टची. म्हणजे मी आत्ता मुलुंड ईस्टला आहे आणि आता तीन वाजायला आलेले आहेत, दहा मिनटं बाकी आहेत. तर आजचा बिझनेस आपला व्यवस्थित चालू आहे, पण एवढंच आहे की ओलाची ट्रिप एकच लागलेली आहे, अजून बाकी ट्रिप फक्त उबेरच्याच चालू आहेत. तर ओलाच्या पण मारायला आपण प्रयत्न करूया, पण आपल्याला लागली पाहिजे ट्रिप. मित्रांनो, आता मी आहे ठाणा माजीवाडा येथे. मुलुंड वेस्टला होतो, मुलुंडवरून ट्रिप घेऊन आलो आहे माजीवाड्याला, ती पण ड्रॉप केलेली आहे. आणि उबेरमध्ये सात ट्रिप पूर्ण केले आहेत आणि एक हजार अठ्ठावन्न रुपये आपला अर्निंग झालेलं आहे. आणि एक ट्रिप ओलाची मारलेली आहे, तिचे दोनशे अठरा रुपये मिळालेले आहेत. तर आतापर्यंत आपला बिझनेस ठीक झालेला आहे. आता याच्या पुढची नेक्स्ट बुकिंग कोणती मिळते ती पाहूया. आणि ओलामध्ये पण जास्तीत जास्त बुकिंग मारण्याचा प्रयत्न होता, पण एकच ट्रिप मला मिळालेली आहे. आता काय पाहूया, अजून चार तर वाजलेले आहेत, अजून कोणती ट्रिप मिळते ते पाहूया. ओला देतो या उबेर देतो. मित्रांनो, उबेरमध्ये आज चांगला बिझनेस झालेला आहे. आठ ट्रिप पूर्ण करून आणि त्यामध्ये एक ओलाची पण ट्रिप मारलेली आहे. आणि आत्ता मला एक ट्रिप ऐरोलीवरून मालाड वेस्टची मिळाली होती, पण मी कॅन्सल मारली, कारण तिकडे जाईपर्यंत एक ते दीड तास लागणार आणि ट्रॉफिक जास्त असणार आणि माझ्याकडे गॅस पण कमी आहे, त्यासाठी तिकडची लाँग ट्रिप उचलून काय मतलब नाही. उबर काय ट्रॅफिकचा पैसा देत नाही. तर आता आपण पाहूया आपल्याला कोणती जवळपास लव छोटी ट्रिप मिळते ती, कारण का लाँग ट्रिपमध्ये पैसे जास्त दिसून काय नाही, उबर कमिशन पण जास्त घेतो आणि ट्रॉफिक चार्ज देत नाही, त्यासाठी मी कॅन्सल मारलेली आहे. तर नेक्स्ट ट्रिप कोणती मिळते ती पाहूया आपण. मित्रांनो, उबेरमध्ये दहा ट्रिप पूर्ण केलेल्या आहेत आणि तेराशे सत्तावन्न बिझनेस झालेला आहे. आणि ओलाची एक राईड मारलेली आहे दोनशे अठरा रुपयाची. तर अजून उबेरमध्ये दोन ट्रिप मारूया आणि इन्सेंटिव्ह घेऊया आणि पुढे बघू.
किती वाजेपर्यंत दोन ट्रिप पूर्ण होतात त्या. आणि आता मी आहे सी एन जी पंपावरती, तर सी एन जी संपलेला आहे, तर सी एन जी भरून घेतो. मित्रांनो, रात्रीचे नऊ वाजलेले आहेत आणि मी होतो ठाण्याला. ठाण्यावरून ट्रिप घेऊन आलो आहे चेंबूरला, म्हणजे आत्ता नऊ वाजलेले आहेत. तर उबेरमध्ये मी बारा ट्रिप पूर्ण केले आहेत. बारा ट्रिप पूर्ण केलेल्यावरती इन्सेंटिव्ह मिळतो, तो इन्सेंटिव्ह दोनशे चाळीस तोही घेतलेला आहे आणि ओलाची एक ट्रिप पूर्ण, असा करून दोन्ही मिळून मी बिझनेस माझा झालेला आहे बावीसशे सदुसष्ट रुपये. प्लस जर त्याच्यात अजून दोनशे चाळीस रुपये जोडले तर अजून आपला बिझनेस जास्त वाढतो, पण तो इन्सेंटिव्ह मोजत नाही आहे. फक्त मी आपला बावीसशे सदुसष्ट आहे ते फक्त आजचा बिझनेस केलेला आहे. चला तर मग भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.